नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या घेऊन आलेलो आहे. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सीसीआय करणार कापूस खरेदी बंद, तोटा आणि दर्जेदार कापसाची आवक होत नसल्याने अडचणीत आहे. मंडळ कृषी अधिकाऱ्याने अडवणूक केल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. उद्यापासून सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार पीक विमा. महाराष्ट्राच्या चित्ररथासाठी राबले यवतमाळ जिल्ह्यातील कलावंतांचे हात. पीक विमा संदर्भात बातमी आलेली आहे. तर सात जिल्ह्यांचा अग्रिम पीक विमा केंद्रीय समितीने फेटाळला. पीक कापणी प्रयोगानंतरच विमा कंपन्यांना दिलासा. निर्यात बंदी उठवून न्याय द्या, शेतकरी संघटना स्वतंत्र भारत पक्षाचे नागपुरात रस्ता रोको. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या ठळक बातम्यांसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.